मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ अहमदनगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर सकल मराठा समाजाने रास्ता रोको आंदोलन केलंय. नेवासा तालुक्यातील नेवासा फाटा येथे राजमुद्रा चौकात सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी मराठा आंदोलकांनी एक मराठा लाख मराठा या जयघोषात मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि न्याय मिळावा अशी मागणी करत संतप्त भावना व्यक्त केल्या. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे संभाजी माळवदे यांच्यासह मराठा आंदोलक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर 20 मिनिटं चाललेल्या या रास्ता रोको आंदोलनात अहमदनगर छत्रपती संभाजीनगर या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. आंदोलनाप्रसंगी पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त तैनात होता. दरम्यान पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी या वाहतूक कोंडी दरम्यान तात्काळ रुग्णवाहिका आणि अत्यावश्यक वाहनांना वेळीच वाट मोकळी करून दिल्याने त्याचंही कौतुक यावेळी उपस्थितांनी केलं. यावेळी पोलीस निरीक्षक धनंजय जाधव आणि मंडलाधिकारी मुंडे यांना आंदोलकांनी आपल्या मागण्यांबाबत निवेदन दिलंय. प्रतिनिधी अल्ताफ इनामदार, news today.